माना पोलीस स्टेशन हद्दीतील राष्ट्रीय महामार्गावर काल सायंकाळच्या सुमारास भीषण अपघात घडला असून अज्ञात वाहनाने दिलेल्या जबर धडकेत नवदाम्पत्य पती पत्नीचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. शुक्रवार 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान माना पोलीस स्टेशन हद्दीतील राष्ट्रीय महामार्गावर चामटी फाट्याजवळ नवरा बायको हे आपले दुचाकी क्रमांक MH 29 BL 6791ने अकोलावरून अमरावतीकडे जात असताना भरधाव अज्ञात वाहनाने जबर धडक दिल्याने दोघेही दुचाकीस्वार जागेवरच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सदर घटनेची माहिती मिळताच माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे व सहाय्यक ठाणेदार सत्यजित मानकर यांनी पोलीस ताफ्यासह त्वरित घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केला असता अपघातग्रस्तांच्या खिशातून आधार कार्ड निघाल्याने ओळख पटली. मृतक हे निलेश रामदास मेश्राम वय 21 वर्ष व प्रिया निलेश मेश्राम वय 19 वर्ष हे दोघेही पती पत्नी असून अमरावती जिल्ह्यातील धोत्रा जवळा येथील रहिवासी असल्याचे निष्पन्न झाले. जय गजानन आपत्कालीन पथकाचे निष्काम सेवाकरी सेनापती शेवतकर बादशाह यांना पाचारण करून त्यांच्या सहकार्याने मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयातील शवविच्छेदन गृहात हलवण्यात आला असून अज्ञात वाहनाचा तपास माना पोलीस करीत आहेत. अधिक तपास ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक ठाणेदार सत्यजित मानकर करीत आहेत. युवा दाम्पत्याने हेल्मेट घातले असते तर हा प्रसंग ओढावला नसता. प्रशासनाने हलगर्जी वाहनधारकांची मानसिकता बदलणे आणि त्यांचे प्रबोधन करण्याचे काम सक्तीने हाती घेण्याची गरज आहे.